नालेगाव आणि नेप्ती निंबळक शिवारामध्ये नॅशनल हायवे गेलेला असून हायवे जमिनीपासून 10 ते 15 फूट उंच करण्यात आला आहे. त्यामुळे तिन्ही गावातील शेतकऱ्यांना शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ता नाही. रस्ता नसल्यामुळे शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतामध्ये जाण्यासाठी मोठी अडचण निर्माण झालेली असून या प्रकरणात भारतीय राज्य मार्ग प्राधिकरण अहमदनगर यांच्याकडून नालेगाव शिवारातील शेतकऱ्यांवर झालेल्या अन्यायाविरुद्ध अनेक वेळा तक्रारी करून देखील दुर्लक्ष झाले असल्याने या संदर्भात अनेकदा आंदोलनेही करण्यात आली आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या, मात्र त्यांचे डिझाईन चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी रस्ताच राहिलेला नाही. या संदर्भात वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना निवेदने देण्यात आली आहेत. शेतकऱ्यांनी अहमदनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आमरण उपोषणही केलेले असून संबंधित अधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदने देऊन चर्चा करण्यात आली आहे. परंतु अधिकारी शेतकऱ्यांची अडचण समजून घेण्यात तयार नाहीत. सरकार शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी कमी पडत असून लोकशाही मार्गाने वेळोवेळी मागणी करूनही अधिकारी शेतकऱ्यांना पर्यायी रस्ता देण्यासाठी तयार नाहीत. प्राधिकरण अधिकारी DS Zodge दिशाभूल करून शेतकऱ्यांना आरळीची भाषा वापरत आहेत. त्यामुळे अधिकारी झोडगे यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांचे निलंबन करावे, तसेच स्वतःच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी 26 फेब्रुवारीला रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी नगर कल्याण बायपासवर कांदा मार्केट येथे उड्डाणपूल बाह्यवळण रस्ता उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमास येणार असून छावा संघटना शेतकऱ्यांसह गनिमी कावा करून काळ्या फिते लावून त्यांना काळे झेंडे दाखवणार असल्याचे छावा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे आणि जिल्हा अध्यक्ष सुरेखा सांगळे यांनी सांगितले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.